एव्हरीवन, तर आज आपण बघणार आहोत गाजराचा हलवा. त्यासाठी सुरुवातीला मी गाजर छान असे घेतले आहेत, त्याला धुवून स्वच्छ साल काढून त्याचे घेतलेले आहेत. त्याचबरोबर त्याच्या बारीक अशा फोडी करून घेतल्या आहेत. आता आपण काय करणार आहोत, सुरुवातीला कढईमध्ये तूप गरम करणार आहोत आणि त्यामध्ये आपण ज्या फोडी केल्या आहेत गाजराच्या त्या आपण टाकून छान अशा तुपावरती परतून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्याला कुकरच्या डब्यामध्ये घालणार आहोत आणि गॅसवरती हाय फ्लेमवरतीच 2 शिट्ट्या त्याच्या करून घ्यायच्या आहेत. 2 शिट्ट्या झाल्या की गाजर छान असं आपलं शिजतं. शिजल्यानंतर आपण त्याला मॅशरच्या साहाय्याने छान असं त्याला मॅश करून घेणार आहोत. गाजराचा हलवा सगळ्यांना आवडतो, परंतु गाजराचा किस जर कोणाला करायला सांगितला तर कुणालाही आवडत नाही, त्यामुळे ही सोपी आयडिया आहे. त्यानंतर आपण कढईमध्ये ते टाकणार आहोत. मॅश केल्यानंतर त्यात आता मी घातलेली आहे 1 किलोला 1 वाटी साखर. हे छान असं मिक्स झालं की त्यामध्ये आपण घालणार आहोत दूध. दूध घातल्यानंतर छान असं त्याला आटू द्यायचं आहे. आटल्यानंतर दूध पूर्णतः आपल्याला असं छान घट्ट गोळा हलव्याचा आपल्याला तयार झालेला दिसेल. बघा, दूध असं छान उकळायला लागलं आहे. छान दूध आटल्यानंतर अशा प्रकारे आपला गाजराचा हलवा तयार होतो. त्यावरती आपण छान असे ड्रायफ्रूट्स टाकून घेणार आहोत आणि ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर तेही आपण छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. त्याचबरोबर त्यामध्ये घातलेली आहे मी 2 चमचे वेलची पावडर. वेलची पावडर पण छान अशी आपण मिक्स करून घ्यायची. अशा प्रकारे आपला गाजराचा हलवा हा छान तयार आहे. आपल्याला गाजराचा किस करताना फार कंटाळा येतो, त्यापासून हा एक सोपा उपाय आहे की आपण अशा प्रकारे छान असा गाजराचा हलवा तयार करू शकतो. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी? अशाच वेगवेगळ्या रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत बाय बाय.